केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत चौथ्या अखिल भारतीय राजभाषा संमेलनाला आरंभ झाला. हिंदीला अधिकृत भाषा म्हणून मान्यता मिळाली, त्याला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त राजभाषा विभागानं राजभाषा संमेलनाचं आयोजन केलं आहे. राजभाषा महोत्सवानिमित्त अमित शाह यांच्या हस्ते राजभाषा भारती या मासिकाच्या विशेषांकाचं आणि विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं देखील प्रकाशन झालं. त्यानंतर हिंदी भाषेला उल्लेखनीय योगदान दिलेल्यांना गृहमंत्र्यांच्या हस्ते राजभाषा गौरव आणि राजभाषा कीर्ती पुरस्कार प्रदान करण्यात आले. तसंच हिंदी भाषेतली काही पुस्तकं आणि मासिकही प्रकाशित करण्यात आली. या संमेलनाच्या उद्घाटन सत्राला आणि राजभाषा महोत्सव समारंभाला शहा यांनी संबोधित केलं. स्थानिक भाषेच्या प्रचार आणि प्रसारामुळे राजभाषेची प्रगती होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 75 वर्षांनंतरही आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषेच्या सिद्धांतानुसार मार्गक्रमण करत आहोत असं त्यांनी सांगितलं. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणात प्राथमिक शिक्षणावर भर देण्यात आला असून हे शिक्षण बालकांना आपल्या मातृभाषेत मिळणं आवश्यक आहे असं ते म्हणाले. बालकांना आपली अभिव्यक्ती मातृभाषेतून योग्य प्रकारे मांडता येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बालकांना मातृभाषेतून प्राथमिक शिक्षण देण्यावर भर दिला आहे असं शाह यांनी सांगितलं.
स्वराज, स्वधर्म और स्वभाषा, ये तीनों को जो समाहित नहीं करता, अपने आने वाली पीढ़ियों को गुलामी से मुक्त नहीं करता. और इसलिए स्वराज के व्याख्या में ही स्वभाषा समाहित. जो देश, जो प्रजा अपनी भाषाओं की रक्षा नहीं कर सकती, वो अपने इतिहास से भी कटती है, अपने साहित्य से भी कटती है, अपने संस्कार से भी कटती है और आने वाली पीढ़ियां गुलामी की मानसिकता के साथ आगे बढ़ती है. और इसलिए ये बहुत जरूरी है कि आजादी के 75 वर्ष के बाद भी हम स्वराज, स्वभाषा और स्वधर्म के ये शिवाजी महाराज के सिद्धांत पर बल देकर काम करें. और मित्रों, इसीलिए मोदी जी ने नई शिक्षा नीति में प्राथमिक शिक्षा पर बल देने का काम किया है और प्राथमिक शिक्षा अपनी भाषा में, बच्चे की मातृभाषा में हो, ये बहुत जरूरी समझा गया है.